आज अंकुश गायकवाड आणि त्यांच्याबरोबर काँग्रेसचं शिष्टमंडळ मला भेटलं. तळोजामध्ये पाण्याची अत्यंत गंभीर अशी समस्या त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधीचं अजिबात लक्ष नाही आणि या विभागामध्ये, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत चालली, नागरीकरण मोठ्या प्रमाणात होत चाललं आहे, परंतु जनतेला पिण्याच्या पाण्यासाठी झुंजावं लागतं, ही फार मोठी शोकांतिका आहे. मी MDला, सिडकोच्या आणि जॉईंट MDशी बोलेल आणि या भागामध्ये पाण्याची समस्या तातडीनं सोडवण्याची मी त्यांना सूचना करणार आहे, त्यांना सांगणार आहे, पत्रही देणार आहे. आणि मला एक सांगितलं पाहिजे की इतका मोठा हा परिसर असताना पाणी समस्येसाठी या लोकांना त्रास होतोय आणि प्रशासन इकडे दुर्लक्ष करत आहे, तर यांना जनतेच्या प्रश्नाशी काही देणं घेणं नाही असा त्याचा अर्थ निघतो. आणि म्हणून मी या प्रकरणात गांभीर्यानं लक्ष घालून पाठपुरावा करणार आणि तळोजा येथील पाचनंद नगरच्या पाणी समस्येवर लवकरात लवकर समस्या निकाली काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करणार, हा मी विश्वास देतो.